मसाला प्रॉन्सची रेसिपी करण्यासाठी आपण घेणार आहोत पुदिन्याची पानं. इथे 10 ते 12 पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. त्यासोबतच मूठभर कोथिंबीर लागणार आहे आणि एक हिरवी मिरची. तिखटाप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. मी इथे एकच हिरवी मिरची घेतलेली आहे. आपल्याला लागणार आहे इथे ओलं खोबरं, अंदाजे अर्धा ओलं खोबरं आपण वापरणार आहोत आणि एक 10 ते 12 आपल्याला लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं. असं हे वाटण आपण थोडंसं पाणी घालून त्याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता एका कढईमध्ये तेल घालून गरम करायला ठेवूया आणि त्याच्यामध्ये आपण अख्खे गरम मसाले घालणार आहोत. सर्वात अगोदर आपण घेतले तेजपत्ता, दालचिनीचा एक तुकडा, 2 हिरव्या इलायच्या आणि काळी मिरी. आता आपण फोडणीसाठी मोहरी आणि जिरे घालून घेऊया. मोहरी आणि जिरे तडतडले की त्याच्यामध्ये घालायचे कढीपत्ता. कढीपत्ता तडतडला की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत बारीक केलेला कांदा. छानपैकी कांदा परतून घ्यायचा आणि आपला मसाला त्याच्यामध्ये घालून त्यालाही छानपैकी तेल सुटोसपर्यंत परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत बाकीचे मसाले, जसे की धणापूड, त्यासोबतच आपण घालत आहोत लाल तिखट, मालवणी मसाला आणि एव्हरेस्टचा किचन किंग मसाला. थोडंसं हळद, थोडं पाणी घालून आपल्या मसाल्याला छानपैकी परतून घेऊया. ह्याच्यामध्ये थोडं मीठ घालूया. त्यासोबतच मी ते अर्धा कप नारळाचं दूध घेतलं आहे रिचनेससाठी. आता मसाला छानपैकी परतून घेऊया एक 5 ते 10 मिनटं आणि मॅरिनेट केलेले 20 ते 25 कोळंबी आपण ह्याच्यात घालूया. मॅरिनेट करताना त्याच्यामध्ये मीठ आणि हळद घालून त्याला एक 15 ते 20 मिनटं मॅरिनेट करण्यासाठी ठेवलं होतं. आता ह्यालाही छानपैकी परतून थोडंसं पाणी घालून आपल्या कोळंबीला छानपैकी वाफ काढून घ्यायची. जास्त वेळ शिजवायचं नाही, नाहीतर कोळंबी रब्बरसारखी लागेल.